शुभ सकाळ. परवाच्या दिवशी मी मूग आणि मटकी भिजवली होती आणि काल रात्री मी बांधून ठेवली. बांधून ठेवली म्हणजे असंच ठेवली मी चाळणीमध्ये झाकून, त्याला बांधलं वगैरे काही नाही आहे बघा. दोन चाळण्या आहेत बघा, ह्या दोन चाळण्यामध्ये मी झाकून ठेवले आणि आज सकाळी तर त्याला खूप मस्त अशी मोड आलेली आहे. मोकळी भाजी मस्त होती. सकाळी नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता. नुसतं लसूण आणि मीठ टाकून, हळद टाकून परतायची थोडी आणि खायची. जास्त पण कच्ची खाल्लं तर पोटाला हे होते, सहन होत नाही काय कायच्या. त्याच्यामुळे तुम्ही नुसतं मीठ, लसूण आणि हळद टाकून जरी थोडीशी वाफवली ना तरीसुद्धा चालती. कडधान्याचं आहार अधूनमधून घ्यायला पाहिजे. कडधान्य हे घरामध्ये भिजवलेले चांगले पण असतात आणि पौष्टिक पण असतात. तुम्ही ह्याच्यामध्ये हरभरा आणि हुलगे, वाटाणासुद्धा टाकू शकता तुम्ही. तर मी अशा प्रकारे दोन्ही पण कडधान्य मी घरात भिजवते आणि त्याच्यामध्ये हरभरे वगैरे टाकायचं लक्षात नाही. हुलगी वगैरे आहे तर हुलग्याची भाजी केली होती पा मी परवा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे घरामध्ये मोड आणू शकता मटकीला, मूगला, आणि खूप छान ते खायला तरी खूप छान लागते बरं का कच्चीसुद्धा. आणि स्वच्छ पाण्यामध्ये मी त्याला भिजवलेली आहे. चला मग चहा, आता मी चहा करते.
हे बघा अद्रकचा चहा.
बघितले मटकीला मोड कशी आली.
अद्रक असं कुठलं ना
चहाला अद्रक कांडूनच घेते मी नेहमी, किसून वगैरे टाकत नाही.
भारी लागतं. या अद्रकचा चहा प्यायला बघा पाणी ठेवलंय मी.
आणि आज अद्रक जरा भरपूर टाकले मी, कारण आता सर्दी खोकला सर्व काही येऊन गेले, आता परत येऊ नये म्हणून काळजी घेते, कारण मला महिनाभर खोकल्याचा खूप त्रास झालेला आहे.
कधी कधी असं जास्त अद्रक घालून चहा पिला ना तर खोकला सर्दीचं प्रमाण कमी होतं. हे बघा इकडं दूध ठेवलं तापायला.
दूध ठेवले तापायला.
चहापत्ती
थोडंसं अद्रक उकळू द्यायचं, मग त्याच्यामध्ये चहापत्ती टाकायची. चहा भरपूर असतो ना, मोठा कप चहा असतो, त्याच्यामुळं तीन चमचे टाकते मी.
तीन चमचे चहापत्ती टाकल्यावर चहा छान लागतो.
चांगलं उकळू द्यायचं. मग याच्यामध्ये गूळ साखर काय टाकत नाही मी.
हे बघा मी हा पुडा वापरतो सोसायटी चहा.
सोसायटी चहापत्ती वापरतो आम्ही, छान लागते सोसायटी.
अगोदर रेड लेबल वापरत होतो, पण आता सोसायटी वापरतो.
अगोदर रेड लेबल होते, आता सोसायटी वापरताय. तुम्ही पण कोणती चहापत्ती वापरताय सांगा मला.
तर चहा मस्त लागतो आणि छान पण लागतो चहा.
आणि मग चहा आणि अद्रक चांगलं उकळू दिल्यावर त्याच्यामध्ये दूध टाकायचं. साखर आणि गूळ टाकलं तर चहा फुटतो, त्याच्यामुळे मी दूध टाकलं त्याच्यामध्ये. आणि परत मग कपामध्ये गूळ टाकलं. मी असंच करते रोज, शुगर असल्यामुळं साखरचं वापरतच नाही, खात बी नाही. कपामध्ये थोडा थोडा गूळ टाकून आम्ही त्याच्यामध्ये चहा घेतो. मग खाऊ वाटलं तर एखादं एक दोन बिस्किट खायची चहाच्या सोबत.
थोडा थोडा गूळ टाकला कपामध्ये आणि मग चहा. चहा झाला का तुमचा? चहाला नाही म्हणू नका, चहा पीत जावा.